कवठे गुलंद संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळचे चेअरमन आदरणीय उद्यान पंडित शारपड मुक्तीचे जनक सहकार महर्षी माननीय श्री गणपतराव पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विवेकानंद सहकारी पाणी पुरवठा मंडळी लिमिटेड कवठे गुलंद संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होऊन चेअरमनपदी अशोक पाटील यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी अशोक कदम यांची एकमताने निवड झाली. या प्रसंगी आदरणीय दादा यांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी दत्तचे संचालक भैयासो पाटील, रावसो पाटील, रघुनाथ कुम्मे, संजय शिंदे, अमर शिंदे, अविनाश कदम, पिल्लू भेंडवडे, आनंदराव शिंदे, अरुण पाटील, देवगौडा पाटील, पप्पू पाटील, राजू संधी, मोहन पाटील, बंडू पाटील, बाळासो पाटील, सुरेश अंबी, बाबू पाटील, अशोक केरीपाळे, संगप्पा केटगाळे, संजय पाटील, अनिल वसगडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिवाजी वाघमोडे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.